Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी.
यड्राव तालुका शिरोळ येथे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास भरधाव ट्रकने कारला पाठीमागून धडक दिल्याची घटना घडली असून या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात फिर्यादी प्रणव श्रीहरी मकोटे, वय अठ्ठावीस, व्यवसाय सॉफ्टवेअर इंजिनियर, राहणार लक्ष्मी व्यंकटेश नगर इचलकरंजी यांच्या ताब्यातील हुंदाई वेन्यू कारचे नुकसान झाले आहे. आरोपी विजय गंगाराम पांढरे, वय पंचेचाळीस, राहणार अण्णाभाऊ साठे चौक हुपरी यांच्या ताब्यातील टाटा ट्रक अपघातास कारणीभूत ठरल्याचा आरोप आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रणव मकोटे हे सांगोला येथील काम आटोपून आपल्या कारने घरी परत येत होते. यड्राव फाटा येथे आले असता विजय पांढरे याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून ट्रक भरधाव वेगात व निष्काळजीपणे चालविला. परिणामी ट्रकने प्रणव मकोटे यांच्या कारला पाठीमागून जोरात धडक दिली. या धडकेत कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेबाबत प्रणव मकोटे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात समक्ष हजर राहून तक्रार दिली. त्यावरून विजय पांढरे यांच्या विरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याची नोंद पोलीस हवालदार कांबळे, पोलीस हेड कॉन्स्टेबल यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक फौजदार मुंगसे हे करीत आहेत. अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवून वाहतूक नियमांचे पालन करावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे.